चला आज आपण दिवाळी फराळातला अजून एक महत्त्वाचा पदार्थ बनवतो आहे, तो म्हणजे पोह्यांचा चिवडा. मी इथे 2 किलो पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहे. प्रमाण कृती अगदी साधी सोपी असणार आहे. चवीला हा चिवडा मस्त चटकदार लागतो. तुम्ही फक्त दिवाळीसाठी नाही, वर्षभरासाठी कधीही जर चिवडा बनवणार असाल तर या पद्धतीने बनवा, खूप चविष्ट बनतो. तर इथे मी 2 किलो पोह्यांचा चिवडा बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला 1 किलो तेलाचा वापर करावा लागणार आहे. सुरुवातीला अर्धा किलो मोजून घेतलं, परत अर्धा किलो घातलेलं आहे. तर असं मिळून मी संपूर्ण 1 किलो तेल गरम करायला ठेवलेलं आहे. खूप कडकडीत गरम करायचं नाही, हलकंसं तापवायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला आता हळद घालायची आहे. तर मी 2 किलो पोह्यांसाठी 3 चमचे हळद घातलेली आहे. तर बघा इथे आपल्याला हळद मिसळून झाल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा आहे. खूप वेळपर्यंत तेल तापवत बसायचं नाही. मी गॅस बंद केलेला आहे. आता पोहे बनवण्यासाठी मी इथे 2 किलो पातळ पोहे घेतलेले आहे. पोहे भाजण्यासाठी जास्त वेळ लागू नये यासाठी काय करायचं, पोहे चाळून घेतल्यानंतर 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचे, म्हणजे यातलं सर्व मॉइश्चर निघून जातं आणि भाजत असताना पोहे लवकर भाजल्या जातात आणि छान क्रिस्पी कुरकुरीत असे बनतात. तर मी इथे पोहे जे आहे ना 2 ते 3 दिवस छान उन्हामध्ये सुकवून घेतलेले होते. आता इथे ना मी फक्त प्रॅक्टिकल दाखवण्यासाठी तुम्हाला कढईमध्ये भाजून दाखवते आहे. मी मोठ्या घमिल्यामध्ये संपूर्ण पोहा भाजलेला होता. तर भाजत असताना काय करायचं, जे हळदीचं तेल आहे ना ते एकदा छान ढवळून घ्यायचं आणि थोडं थोडं करून पोह्यामध्ये घालायचं. यामुळे पोहा जो आहे ना छान कुरकुरीतसुद्धा होतो, भाजत असताना जळत नाही. तरीसुद्धा गॅसची फ्लेम लो ठेवूनच भाजायचं आहे. मध्यम आचेवर किंवा हाय फ्लेमवर पोहा भाजायचा नाही आणि एकसारखं चालवत राहून भाजायचं आहे, मध्ये बंद करायचं नाही जोवर क्रिस्पी होत नाही. तर पोहा थोडा खाऊन बघायचा किंवा हाताने असा कुस्करून बघायचा. बघा लगेच मोडल्या जातो आहे ना, तर हा मस्त कुरकुरीत झालेला आहे. तर आता क्वांटिटी जास्त असल्यामुळे मी काय केलं, एका पेपरवरच हा भाजलेला पोहा काढून घेतला, म्हणजे बाकी जिन्नस एकत्रित करणं मला सोपं जाईल. आता जे तेल उरलेलं होतं ना त्यातलंच थोडं तेल आपण कढईमध्ये घालूया. तेल छान तापवून घ्यायचं. यामध्ये आता मी 1.5 वाटी शेंगदाणे घालते आहे. तर इथे जे जिन्नस आपण तळून घेणार आहोत त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. शेंगदाणे जास्त घालायचे असेल तर घालू शकता, इथे मोजून घेण्याची काहीच गरज नाही. आणि मी व्हिडिओमध्ये जे जिन्नस तुम्हाला दाखवते आहे त्या व्यतिरिक्तसुद्धा जास्तीचे जिन्नस तुम्ही चिवड्यामध्ये घालू शकता. आता बघा इथे मी हिरव्या मिरच्या चिरून घातलेल्या आहे. तळलेल्या हिरव्या मिरच्या चिवड्यामध्ये फार छान चव देतात. पण आचारी काय करतात, हिरव्या मिरच्यासोबत सोबत सुकलेल्या ज्या लाल मिरच्या असतात ना त्यासुद्धा चिरून चिवड्यामध्ये घालतात, ज्यामुळे चिवडा दिसायला तर छान दिसतो आणि चिवड्याला चवही छान येते. त्यामुळे तुमच्याकडे जर सुकलेल्या लाल मिरच्या असतील ना तर त्याही तुम्ही यामध्ये घालू शकता. थोड्या तळून घ्यायच्या आणि नंतर चिवड्यामध्ये घालायच्या. आता सुकलेले 5 ते 6 कांदे मी चिरून उन्हामध्ये सुकवून घेतलेले होते. 1 ते 2 दिवस सुकवून घ्यायचे आणि नंतर तळून घ्यायचे, म्हणजे लगेच हा कांदा तळल्या जातो, यातलं सर्व मॉइश्चर निघून जातं. बरेच वेळा काय होतं, कांदा हलकासा ओलसर राहिला की चिवडा जो आहे ना तो चांबट होऊन जातो. म्हणून जेवढेही जिन्नस आपण तळून घेतो आहे ना त्यातलं मॉइश्चर निघून जाईल या पद्धतीने व्यवस्थित तळून घ्यायचे. आता मी खोबऱ्याचे कापसुद्धा तळून घेतलेले आहे.
सुरुवातीला हे जिन्नस आपण या पोह्यामध्ये घालून घेऊया. अजून काही जिन्नस तळणे बाकीच आहे. आता यानंतर मी तळते आहे डाळवा. डाळवा मी जवळपास इथे 2 ते 3 वाटी घेतलेला आहे. डाळवा चिवड्यामध्ये छान लागतो म्हणून मी शेंगदाण्यापेक्षा जरा क्वांटिटी जास्त घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही क्वांटिटी कमी जास्त करायची आहे. तर आपल्याला छान सुगंध येईपर्यंत, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत हे तळायचं आहे. कुठलेही जिन्नस जळू द्यायचे नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं. आता उरलेलं तेल मी घातलेलं आहे. यामध्ये आता मी मक्याचे पोहे घालते आहे. नक्की घाला, चिवड्याला फारच छान चव येते. बरेच जणांना उपवासाचे जे चिप्स असतात ना, म्हणजे बटाटा चिप्स असतात, ते सुद्धा चिवड्यामध्ये घालतात. तुम्हाला घालायचे असेल तर नक्की घाला. तर इथे जे मक्याचे पोहे आहेत ना, ते मी 1 ते 2 वेळा तळून घेतलेले आहे. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, मक्याचे पोहे जेव्हा आपण तळतो ना तेव्हा गॅस जो आहे हाय फ्लेमवर ठेवायचा आणि तेल जेव्हा छान तापलेलं असेल ना तेव्हाच पोहा घालायचा. गार तेलामध्ये जर पोहा घालाल ना तर हा कच्चाच राहतो, नीट फुटल्या जात नाही. म्हणून आपल्याला छान गरम तेलामध्येच हे पोहे तळून घ्यायचे आहे. आता गॅस मंद आचेवर ठेवायचा. तेल थोडं गार होऊ द्यायचं, खूप गार होऊ द्यायचं नाही, पण मध्यम गार होऊ द्यायचं आणि नंतरच कढीपत्ता घालायचा. खूप गरम गरम तेलामध्ये घालाल ना तर कढीपत्त्याचा रंग बदलून जातो. बघा, कढीपत्ता छान कुरकुरीत झालेला आहे. आता गॅस आपल्याला अगदी मंद आचेवरच ठेवायचा आहे. तेल थोडं अजून गार होऊ द्यायचं आणि यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. 1 वाटी धना घालायचा आहे, अर्धी वाटी जिरे घालते आहे. सोबतच मी इथे सोप घालते आहे 1 ते 2 मोठे चमचे. अगदी मंद आचेवर हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता उरलेलं तेल मी परत यामध्ये घालते आहे. किशमिश घालते आहे. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकता. काजू घालायचे असेल, बदामचे काप घालायचे असेल तर तेही घालता येईल. मी फक्त इथे किशमिश घालते आहे. बघा, मस्त फुलून गेलेलं आहे ना. आता मीठ जे असतं ना ते केव्हाही फोडणीमध्ये घालायचं, म्हणजे छान मुरल्या जातं आणि चिवड्याला सर्व बाजूनी व्यवस्थित लावल्यासुद्धा जातं. बरेच जण काय करतात की मीठ पोह्यांच्या वरून घालतात, त्यामुळे कुठे मीठ लागतं कुठे मीठ लागत नाही. तर त्यासाठी फोडणीमध्येच मीठ घालायचं, म्हणजे छान मुरल्या जातं. तर मी इथे कांदा लसूण मसाला घालते आहे, फारच छान चव येते चिवड्याला. आणि सोबतच अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. चला, फोडणी तर तयार झालेली आहे, पण त्याआधी आपण तळलेला कढीपत्ता घालूया. जो डाळवा तळून घेतलेला होता तो सुद्धा मी घालते आहे. बरेच जण फुटाणासुद्धा घालतात, तुमच्याकडे फुटाणा असेल तर तो घालू शकता. मक्याचे पोहे तळून घेतलेले होते ते घातलेले आहे. आणि जी फोडणी आपण तयार करून घेतली ती सर्वात शेवटी घालायची आहे. तुम्हाला चाखून बघितल्यानंतर मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही घालू शकता. आता इथे सर्वात शेवटी मी पिठी साखर घालते आहे.
दाणेदार साखर घालायची नाही, पिठी साखरच घालायची, म्हणजे छान चिवड्याला सर्व बाजूने लावल्या जाते. चला आता हे सर्व आपल्याला नीट एकत्रित करून घ्यायचं आहे. फोडणी खूप गरम होती म्हणून मी सुरुवातीला चमच्याने मिसळते आहे, पण चिवडा कधीही व्यवस्थित एकत्रित करायचा असेल ना तर हातानेच एकत्रित केला जातो. तसंही जेव्हा आपण पोहा भाजतो ना तेव्हा तो इतका क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेला असतो की आपण चमच्याने मिसळायला गेलो ना की तुटून जातो आणि याचा भुगा होऊन जातो. हाताने मिसळायचं म्हणजे हलक्या हाताने जेव्हा आपण मिसळतो ना तेव्हा तुटत नाही, पोहा एकसारखा आणि अख्खा राहतो. बघा मी व्यवस्थित हाताने मिसळून घेतलेला आहे. आतपासून छान पोहा खालचा वर करायचा आणि नीट एकत्रित करून घ्यायचं. आता इथे मी थोडा चाट मसाला घातलेला आहे, पोह्याला मस्त चटपटीत अशी चव येते. तुम्ही यामध्ये ना निंबू सत्व घालू शकता. आचारी जेव्हा चिवडा बनवतात तेव्हा निंबू सत्व जे असतात ना ते कुटून घेतात आणि ते सुद्धा यामध्ये घालतात, त्यामुळे चिवड्याला छान चव येते. ते घालायचं असेल तेही घालू शकता. तर चला पातळ पोह्याचा 2 किलो चिवडा इथे तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर करून पेजला फॉलो करून चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया. धन्यवाद.